साने गुरुजींचे त्रोटक जीवन परिचय.
साने गुरुजींचा त्रोटक जीवन परिचय. कोकणातील पालगड या गावी साने गुरुजींचे वडील सदाशिवराव राहत होते. त्या ठिकाणी खोताचे काम ते करीत असत. खोताचे घराणे साधारणतः वैभवसंपन्न व श्रीमंत समजले जाते व त्यांच्या आजोबांच्या वेळची परिस्थिती तशी होती. पण सदाशिवरावांच्या वेळेपासून मात्र घराण्याची आर्थिक स्थिती घसरत गेली. ती इतकी की सदाशिवरावांचे घरदारही जबरीत नाहीसे झाले. अशा रीतीने बडे घर पण पोकळ वासा झालेल्या या घराण्यात 24 डिसेंबर 1899 रोजी गुरुजींचा जन्म झाला. गुरुजींच्या आईचे नाव यशोदा होते. लहानपणापासून गुरुजींचे आपल्या आईवर अतोनात प्रेम होते. श्यामची आई या पुस्तकात त्यांनी आपल्या आईच्या साऱ्या आठवणी सांगितलेल्या आहेत. त्यांच्या आईने त्यांच्या बालमनावर जे विविध संस्कार केले त्यातूनच गुरुजींचा जीवन विकास झाला. सर्वभूती प्रेम करण्याचा धडा साने गुरुजींना त्यांच्या आईनेच दिला. साने गुरुजींचे मन अतिशय भावनाप्रधान, संस्कारक्षम होते, म्हणून आईने पेरलेल्या सद्भावनांची वाढ त्यांच्या ठिकाणी लवकर झाली. गुरुजींचे प्राथमिक शिक्षण पालगडला झाले. प्राथमिक शिक्षण झाल्यानंतर पुढील शिक्षणाचा प्रश्न उद्भवला. पुण्यास मामांच्याकडे त्यांना ठेवण्यात आले, पण त्यांना पुण्यास राहावेना. पुण्याहून पुन्हा ते आपल्या घरी पालगडला गेले आणि दापोलीच्या मिशनच्या शाळेत शिक्षणासाठी जाऊन राहिले. शाळेमध्ये हुशार विद्यार्थी म्हणून ते चमकू लागले. मराठी व संस्कृत या विषयांत त्यांचा हातखंडा होता. कविता करण्याचा नाद त्यांना होता. कवी म्हणून शाळेत त्यांची कीर्ती पसरली. गुरुजींचे पाठांतर जबरदस्त होते. नवनीतातील विविध विचे त्यांना तोंडपाठ येत होते. ते प्राकृत पुराणादी पोथ्यांचे त्यांनी वाचन केले होते. घरातील दारिद्र्य दिवसेंदिवस वाढत होते. गुरुजींच्या थोरल्या भावाने नोकरी धरली होती व गुरुजींनासुद्धा आता वडिलांच्यावर विसंबून राहू नये असे वाटू लागले. म्हणून त्यांनी शिक्षणासाठी कुठेतरी दूर जाण्याचा निश्चय केला. एका मित्राने त्यांना सांगितले की औंध संस्थानात त्या जा, तिथे गरीब विद्यार्थ्यांस मोफत अन्न मिळते. त्यानुसार गुरुजी औंध संस्थानात येऊन राहिले. शिक्षणासाठी खडतर हालअपेष्टा त्यांनी सोसल्या. माधुकरी मागितली, शिळेपाके तुकडे खाऊन त्यावर दिवस काढले. कधी काकडी खाऊन तर कधी ओळखीच्या गिरणीवाल्यांकडून मिळणाऱ्या पिठावर आपली गुजराण केली, पण ज्ञानोपासना सोडली नाही. गुरुजींचा स्वभाव अतिशय भिडस्त होता. त्यामुळे त्यांचे अधिकच हाल होत. कधी डाळ चुरमुरे खाऊन दिवस काढावे तर कधी एकवेळ जेवून राहावे. शेवटी काही ठिकाणी वार मिळाले. गुरुजींचे शिक्षण मात्र चालूच राहिले. अशा या खडतर हालअपेष्टा सोशीतच गुरुजी 1918 साली मॅट्रिक झाले. शाळेत गुरुजी हुशार विद्यार्थी म्हणून चमकले. मॅट्रिक झाल्यावर त्यांनी आपले नाव न्यू पुणा कॉलेजमध्ये SP college दाखल केले.
SP कॉलेजमधूनच ते BA व MA याच्या परीक्षेस उत्तीर्ण झाले. MA झाल्यानंतर पुढे काय करावे या विचारात असतानाच अमळनेरच्या तत्वज्ञान मंदिरासाठी फेलो हवेत अशी जाहिरात त्यांनी वाचली. गुरुजींनी अर्ज केला, त्यांना प्रवेश मिळाला. पण लवकरच त्यांनी तत्वज्ञान मंदिराला रामराम ठोकला व गुरुजी अमळनेर येथील शाळेतच शिक्षक झाले. 1938 साली त्यांनी काँग्रेस या नावाचे साप्ताहिक सुरू केले. महायुद्ध 1939 साली सुरू झाल्यानंतर देशातील घडामोडी प्रचंड वेगाने घडून येऊ लागल्या. काँग्रेस मंत्रिमंडळाने राजीनामे दिले. ब्रिटिश सरकारने 93 कलमी कारभार सुरू केला. देशात असंतोषाचे वारे वाहू लागले. याच सुमारास गुरुजींनी काँग्रेसचे 1 लाख सभासद महाराष्ट्रात व्हावेत म्हणून उपोषण केले. 1938 साली पिके बुडाल्यामुळे सारामाफीसाठी शेतकऱ्यांची परिषद त्यांनी भरवली. काँग्रेस युवक परिषद 1940 साली चांदवड येथे भरली. गुरुजींना अटक झाली. त्यांना धुळ्यास ठेवले होते. 1942चा लढा सुरू होईपर्यंत ते तुरुंगातच होते. 10 ऑगस्टला 1942 त्यांना सोडण्यात आले. चळवळ जोराने फोफावत होती. गुरुजी भूमिगत होऊन चळवळी नेटाने चालवण्याचा प्रयत्न करीत होते. 1943मध्ये त्यांना अटक झाली व येरवड्यास त्यांना ठेवले. इतर सर्व पुढाऱ्यांबरोबर त्यांची 1945 मुक्तता झाली. महात्माजींच्या निर्वाणानंतर देशातील परिस्थिती फारच चमत्कारिक झाली. देशातील प्रबल पक्ष जो काँग्रेस, त्यातून समाजवादी गट बाहेर पडला. गुरुजींची राजकीय मते समाजवादी असल्यामुळे त्या पक्षाशी त्यांचा जवळचा संबंध आला. 1948 साली 15 ऑगस्टला त्यांनी साधना साप्ताहिक सुरू केले. त्यातून ते आपले समाजवादी विचार मांडीत असत. गुरुजींचे वाङ्मय. गुरुजींनी विपुल वाङ्मय लिहिले आहे. कादंबऱ्या, लेख, निबंध, काव्य, चरित्र, नाट्य, संवाद इत्यादी. साहित्याच्या विविध क्षेत्रात त्यांची लेखणी अविरत चालली होती. त्यांच्या वाङ्मयातून कळकळ, स्नेह, प्रेम इत्यादी गोष्टींचा वर्षाव झालेला आहे. त्यांच्या भाषेला एक प्रकारची धार आहे, ओज आहे. त्यांची साधीसुधी भाषाच लोकांना आवडली. गुरुजींनी आपले सर्व लेखन समाजोद्धारार्थ लिहिले. त्यांच्या मनात राजकीय, सामाजिक व शैक्षणिक विषयासंबंधीची जे विचारांचे, भावनांचे कल्लोळ उठले ते ते सर्व त्यांनी आपल्या लेखणीच्याद्वारे प्रकट केले. कलेकरता कला व जीवनाकरिता कला अशी ध्येय डोळ्यांपुढे ठेवून त्यांनी आपले वाङ्मय नटवले नाही, तर स्वतःचे समाजविषयाचे विचार व स्वतःला आलेले अनुभव त्यांनी आपल्या लेखनातून प्रकट केले. कितीतरी घरगुती साधे प्रसंग त्यांनी हृदय रीतीने वर्णन केलेले आहेत. गुरुजींचे वाङ्मय सर्वांसाठी, आबालवृद्धांसाठी आहे. बालकांना त्यांनी गोड गोष्टी सांगितल्या. कुमारांच्यासाठी ध्येय दर्शवणारे मार्गदर्शक साहित्य, चरित्रे आदी लिहिली. प्रौढांसाठी लेख, निबंध लिहिले. माता भगिनींना स्त्रीजीवन व पत्री अर्पण केली. या विपुल वाङ्मयातील तेजस्वी रत्ने म्हणजे श्यामची आई व श्याम ही पुस्तके होते. आंतरभारती. गुरुजींचे आणखी एक मोठे कार्य म्हणजे आंतरभारतीची स्थापना. प्रांताप्रांतातील द्वेष नाहीसा होऊन सर्वत्र बंधुप्रेमाचे वारे व्हावेत यासाठी निरनिराळ्या प्रांतातील लोकांनी परस्परांच्या भाषा शिकाव्यात, चालीरीती समजून घ्याव्यात यासाठी आंतरभारतीचा प्रयोग करून पाहण्याचे ठरविले. पण हे कार्य अपुरेच असताना दिनांक 11 जून 1950ला त्यांचे देहावसान झाले.